उन्हाळी लागणं म्हणजे नेमकं काय? उन्हाळ्यात जेव्हा बाहेरची आणि आतली हीट म्हणजे उष्णता अतिशय वाढलेली असते तेव्हा काही स्पेसिफिक सिम्पटम्स येतात, जसं की तळपायांची आग होणं, जळजळ होणं, लघवीला त्रास होणं, लघवीला जळजळ होणं, थेंब थेंब किंवा राहून राहून सारखी अर्ज निर्माण होणं, म्हणजे वारंवार लघवीला जावंसं वाटणं, ह्या सगळ्याला म्हणतात उन्हाळी लागणं. तर उन्हाळी लागणं हा जो प्रकार आहे तो टाळता येतो का, म्हणजे अवॉइड करण्यासाठी काही उपाय आहेत का, आणि जर का उन्हाळी लागली आहे तर ती बरी करण्यासाठी काय बरं करावं, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओ थ्रू जाणून घेणार आहोत. म्हणूनच आजची व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आज आपण जाणून घेऊया की उन्हाळी लागली की नेमकं करायचं काय. हे बघा, सगळ्यात पहिले आपण हे समजायला हवं की उन्हाळी ही शरीरातली हीट वाढल्यामुळे लागत असते. तर हीट कमी करण्यासाठी ज्या गोष्टी करायला हव्यात, जे पदार्थ खायला हवेत आणि जे पदार्थ टाळायला हवेत, ती पहिली काळजी आपण घेतली तर उन्हाळी लागण्याचा हा जो प्रकार आहे तो आपल्याला टाळता येऊ शकतो. त्यामुळेच आपण जास्त तळलेले किंवा जास्त मसालेदार पदार्थ अजिबात खायचे नाही आहेत. दुसरी गोष्ट, आपण सीझनल भरपूर पाणी असलेले फळ आणि भाज्या खायच्या आहेत, ज्याच्यामध्ये कलिंगड, टरबूज, काकडी यांचा समावेश होतो. ह्याच सोबत व्यवस्थित स्वतःला हायड्रेटेड ठेवायचं आहे, मस्त पाणी प्यायचं आहे आणि छान वातानुकूलित खोलीमध्ये बसायचं आहे. जास्त एक्सरसाइज करणं, उन्हामध्ये बाहेर फिरणं, ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून कटाक्षाने टाळायच्या आहेत. ह्याचसोबत जर का हे झालं उन्हाळी टाळण्यासाठी काय करायचं, मात्र उन्हाळी लागलेली असेल तर त्याच्यावरती उपचार म्हणून काय करायचे, तर धण्याचं जे पाणी आहे ते प्रचंड गुणकारी आहे. धणे तुम्हाला आतून थंड ठेवायला शरीराला मदत करतात. त्यामुळे एक अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये एक चमचा धणे रात्री भिजत घालायचे, सकाळी उठल्यावर हे पाणी उकळायचं छान आणि मग गार झाल्यावरती गाळून थंड झालेलं हे जे धण्याचं पाणी आहे ते उपाशीपोटी सकाळी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खडी साखरेचा एक तुकडा खायचा आहे. त्यामुळे हे सगळे सिम्पटम्स बरे व्हायला खूप फायदा होणार आहे. त्यासोबत सब्जा सीड्स जे आहेत त्याचं पाणी प्यायचं आहे. कोकम सरबत, लिंबू सरबत हे तुमच्यासाठी अतिशय गुणकारी आहेत. तळपायांची होणारी आग शमवण्यासाठी मोगऱ्याचं पाणी फार फायद्याचं ठरतं. म्हणजे टबमध्ये छान गार पाणी घ्या, त्याच्यामध्ये काही मोगऱ्याची फुलं घाला. मोगऱ्याची फुलं यांची प्रकृती गार असते, त्यामुळे अशा पाण्यात पाय बुडवून बसल्यावरती तळपायांची आग निश्चित कमी होणार आहे. ह्याचसोबत तुम्ही गोपीचंदनाचा लेपसुद्धा लावू शकता स्वतःला गार ठेवण्यासाठी. ह्या गोष्टी फायद्याच्या ठरतात. गुलकंद अतिशय उपयुक्त आहे, ते सुद्धा तुम्हाला पोटातून छान थंडगार राहायला, उष्णता शरीरातली कमी करायला मदत करतं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या की उन्हाळी लागत नाही आणि लागलेली तात्काळ बरी होते. त्यामुळे निश्चितच हे व्हिडिओ उपयुक्त आहे म्हणून जास्तीत जास्त शेअर करणं हे तुमचं काम आहे. तर स्वतःची काळजी घ्या आणि हा उन्हाळा एन्जॉय करा. धन्यवाद.